पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलोत पुन्हा एकदा चिंबोऱ्यांना. हे बघा जालं आणलं, आता जालं टाकू आणि उद्या सकाळचे उपटू. आणि बाबा इथं कैला खुडताय बघा, पप्पा पण तिथे कैला खुडताय बघा. आणि आता आम्ही जाऊ जालं टाकायला. हे लय आणलं झालं बघा. आणि आता चला जाऊ जालं टाकू, भेटतो. पप्पा आणि बाबा हे कोंबडीचा पाय बांधतोय बघा. आणि इथं जाळं टाकायचं आहे, तिथे एक जाळं टाकायचं आहे, तर दोन जाळं टाकायचे आहेत आणि हे दोन जाळं रेडी करतात. आणि आता आपण जा जाळं टाकायला चला. आता कोंबडीचा पाय बांधतात. काहीच पप्पा इथं आता जाळं टाकते पहिला बघा. आणि पूर्ण जंगल आहे. व्ह्यू बघा किती सुंदर येत आहे, पक्ष्यांचा आवाज येत आहे, पूर्ण जंगल आहे इथं. आणि जाळ टाकलाय बाबा, तिथं जाळ टाकतोय दुसरा, दिसत नसेल आतमध्ये आहे, मध्ये टाकताय. आणि ते एक पहिला जाळ टाकलाय, पप्पा तिसरा जाळा टाकताय बघा, तिसरा जाळा टाकलाय. आणि पक्ष्यांचा खूप आवाज येतोय बघा, चिमणी चालली. तिसरा जाळा टाकलाय बाबा, पाया बांधताय बघा.
ते फुलदर.
तर काय बघा पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि तिथे घरटा बघा किती आहेत हे बघा. हे बघ पक्षी वातीच्या हा बघ बाबा चाललाय पुढं जाळे टाकून. चला आता जाळे टाकू, लास्ट दोन तीन राहिलं. आणि चला व्ह्यू बघा किती सुंदर आहे. काय आता इथं बाबा जाला बांधताय आणि लास्टची पाच सहा जाला झाली बघा. इथं बांधते बाबा झालं. आणि एक खड्डा झाला. काय आता मी झाला टाकते इथं. चला आता झाला टाकू मस्त की. बघा इथं टाकते झाला. चला थांबा दाखवते तुम्हाला. आता झाला फेकते मी. या गेला झाला बघा.
आता जाला बांधतोय. तर काही लास्ट दोन झालं आणि जालं टाकायला चाललो. बघा आता सगळ्यांनी पाणी कशी झालंय. लय डेंजर. पहिला जाळा टाकलाय बघा पप्पानी. आणि यो माझ्यावर रस्ता झालाय तो तयार टाकतो. ती मेन जागा तयार भेटतात मोठं वालं. चला आता टाकू. सर्व जाला टाकून झालेले आहेत आणि एवढी सारी कंटोला भेटली. आणि इथं एक काय हा कैला भेटलेला आहे बघा. खूप खूप आहे आणि पिशवीच्या आतमध्ये पण आहे. आणि आता उद्या भेटू सकाळचे लवकर पाचला सहाला. चला आता उद्या भेटतो. आता आम्हाला झाला उठाला. Good morning. तर बाबा चिंबोरा भेटतील नाही आता चला बघू भेटतान का नाही.
भेटतीन. हम्म.
चला झाला उठाला आता. पप्पा पहिल्यांदा लवकर आहे दाखवला नाही व्हिडिओ. काही नाही भेटला बघा. असं काही नाही का सगळ्यांनाच नाही भेटत, अर्ध्यान भेटत अर्ध खाली भेटत ना मला. बघा यो पहिलाच खाली निघला. आणि चला आता जाऊ दुसरं झालं उपटाला. डेंजर आहे हे बघा, असला रस्ता आहे, डगरानं उभा आहे. चला आता जाऊ दुसरा. ही बाबा दुसरा झाला उकटताय. हे बघा पाऊस पण आलाय बघा. आता हाय का नाही नाही दिसा बोलतो बाबा. पाऊस पण आलाय जरा. हाय हाय हे काय गाईच हे बघा झाली बस. बघा काय हे बघा गाईच मोठी आहे. पप्पा अजून एक झाला उकटतंय. बघू आता याच्यान भेटते का नाही. काय होतंय काय. आली एक आली गाईज बघा. हे कसं आहे ना दोनच गाईज. हे बघा दोन दोन झाला बोनी झाली आजची बघा. चला आता दुसरा झाला उपटायला जाऊ. तर तिथे एक झाला आहे. चला आता त्याला उपटू. अजून एक तो दुसरा झाला उकटलाय बाप्पा. बघू याच्यान भेटते का नाही. त्याच्यान भेटलेले याच्यान पण दोन भेटले आणि बारकी साईज आहे बघा. दोन बारके आहेत तरी चालते. मस्त भेटले दोन. चला एकच आहे आणखी दोन दिसत. मी जाला टाकलेला त्याच्यान काय येते बघू. पप्पा उकटते. मी आयास टाकलेला पण तयार टाका बोलते तयार टाक तयार टाकला म्हणून, पण काहीच नाही भेटला. पोपट झाला.
आता कंचच नाही झाले आणि फक्त दोन तीन भेटले चिंबोऱ्या. सगळं झालं खाली निघल्या. कोणतरी आलता उपटाला, उपटून नेले. तर त्या दुसरा एक जाळं टाकलेला त्याच्याशी नेले चिंबोऱ्या. चला आता दुसरा अजून एक झाला उपटू. लवकर ते बघू आता काय होतं, काय भेटतं. काही नव्हतं, काहीच नाही, काहीच त्यांना काही नाही भेटला. सगळे तर अजून एक झाला. तर काही आता अजून एक झाला उकडतंय. बघू काय भेटतंय. हे आता पण पोपट नाही व्हायला पाहिजे. बघू आता भेटला तर. या हे पण खाली पूर्ण निघलं. गाईस आता बघू याच्यात काय भेटतंय.
एक काय?
एक गाईस एक भेटला डांग्या. असलाय बघा डांग्या, बघा त्याचा. झाला काम पच्चीस कस नाही बघा.